तर मित्रांनो, आज इस्लामपूरच्या मैदानात चिमण्यानं पुन्हा एकदा कमबॅक केला. मित्रांनो, जी चिमण्यानं सांगत होते की चिमण्या आता मागं पडला, पण चिमण्यानं पुन्हा एकदा इस्लामपूरच्या मैदानात एक हातात एक बैल कारनामा करून दाखवला. आज आपल्यासमोरच मालक चिमण्याबद्दल जाणून घेऊया माहिती जरा. आता चिमण्याबद्दल काय याची माहिती सांगा.
नमस्ते. चिमण्याबद्दल काय सांगायची, कासेगावचा एक नंबरचा मानकरी येतो. त्याच्यानंतरनं परवा आत्ता सोन्याचं जे मैदान झालं तिथला बी एक नंबरचा मानकरी आहे. कोरेगावमध्ये आमच्या सुट्टीला जरा गफलत झाली, त्या गफलतीमुळं आमच्या तिथं मार खाल्ला गाडीने. आणि असं काही नाही की सुट्टीला मार खाल्ला म्हणजे बैल बॅक फुटला जातो किंवा काय जातो, ते त्याने परत नेक्स्ट सोन्याच्या मैदानात एक नंबर करून ते सिद्ध करून दाखवलेलं आहे स्वतःला की चिमण्या काय येतो. आणि आज सुट्टा एक गट म्हणजे एकटा पळून गट पास केलेला आहे त्याने.
पण त्या दिवशी सोन्याच्या मैदानात काय गाडी पळाली, सगळ्यांच्या आत्ताची लढत होती, कोण एक नंबर बाजी करणार सांगू शकतो, पण ऐन टायमिंगला निकाल घेतला.
सांगू शकत नव्हतो शेवटच्या क्षणापर्यंत.
काय मनात धडधड चालली होती फायनलच्या वेळी?
धडधड काय नाही, ज्यावेळेस घरची गाडी माझी पळते त्यावेळेस खरं होऊन सांगतो, म्हणजे मोठेपणाचं बोलणं नाही, गाडी घरची पळाली की एकच करते आमची. आणि होती आटी तची तटीची लढत होती, पलीकडं नाना होती गाडीवरती, त्यामुळं लढत ही चांगली झाली आणि पुढं तोंडाला निकाल गाडीने आपल्या घेतला. तो आनंद म्हणजे खूप मोठा होता, म्हणजे सांगू शकत नाही शब्दामध्ये.
जेव्हा सम्राट राजा ह्या भागात आले, पुन्हा त्यांनी सांगितलं होतं आम्ही अशी एक तोप देणार आहे की खरोखर ते डोळ्याचं पारणं फेडणार आहे.
हो,
पण त्यांनी कासेगावच्या मैदानात शंभू आणि चिमण्याला दिली ती धडक आणि एक नंबरचा मानकरी गेला. तो आनंद काय होता त्या दिवशीचा?
तो म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस बैल आमची मैदानामध्ये उतरली कोणाच्यामध्ये डोक्यात बी नव्हतं की ही गाडी आज एक नंबर करून जाईल, कारण त्याच्या मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी माझा शंभूच होता स्वतःचा, वन बी एच के फ्लॅटचा. आणि त्या मैदानावरती त्याचं लक फॅक्टर खूप चांगलं आहे शंभूचं. आणि त्याच्यानंतरनं हे आमचे नवाबभाई, शाकीरभाई, हबीबभाई जे असतील, जाकीरभाई, हे आमचे म्हणजे तीन चार वर्षापासूनचे जुने संबंध आहेत. आणि त्या संबंधामधनं आमचा झालेला पायरा होता तो. आणि त्याच्या आधी मी ट्रायल म्हणून गाडी काजडच्या मैदानात आणून पाहिली होती, तिथं दोन नंबरची मानकरी झाली होती चिमणे आणि शंभू. आणि मग त्याच्यानंतर निर निर्णय घेतला मी की ही गाडी आपल्याला कासेगावला कुठल्याही किमतीवरती आणायची. आणि पायरा झाल्यावरती त्यांना डायरेक्ट सांगितलं होतं, त्यांची इच्छा होती मोठ्या पायऱ्यात पळून एक नंबरचा हिंद केसरी करायचा बैल. फक्त म्हणलं विश्वासाने बैल द्या, हिंद केसरी बैल होणार का तो होणार. आणि हिंद केसरी झाल्यानंतर या माणसाने येऊन मला मिठी मारली होती तिथं, म्हणजे खूप वेगळा आनंद होता. आणि तिथनं जे विश्वास पटला, विश्वास झाला, ते आजपर्यंत खरेदीच्या ह्याच्यावरती आमचं येऊन थांबलं.
शंभूचं नाव बी खरोखर शंभूने एवढं महाराष्ट्र म्हणजे खरोखर शंभूने एवढं नाव केलं आणि स्पीड म्हटलं तर जातो शंभूला. पण काही काळ शंभू थांबला होता असं सगळ्यांचं लोकांचं म्हणणं आहे की शंभू काय नाही, शंभू पुन्हा एकदा शंभूनं मालकासाठी आणि तुमच्यासाठी खूप पळाला. काय सांगते शंभूबद्दल?
शंभूचा काय विषय झाला होता, बैल खूप पळत होता, पण बैलाला अडवलं होतं ते पायऱ्यांनी, पायरा द्यायचा नाही, बैल कट मारतो, बैल बाहेर जातो, या अशा भरपूर चर्चा बाहेर चालवल्या होत्या. आणि त्या ह्याच्यातनं बैलाला बरेच दिवस दोन नंबरच्या पायऱ्यात पळायला लागलं. म्हणून तर मग चिमण्या घेण्याचं कारण म्हणजे तेच आहे शंभू.
की घरची गाडी पळवायची, बाहेर नको, कोणी देऊ नाही देऊ मला काय प्रॉब्लेम नाही, फक्त शंभूसाठी मी बैल घेतलेला आहे चिमण्या.
बघा मित्रांनो, ज्या शंभूनं वन बी एचला फ्लॅट एक नंबरचा मानकरी झाला रायफल आणि ते, आणि खरोखर मित्रांनो शंभूला एवढं स्पीड आहे, पण शंभू काय असतं मित्रांनो कंटिन्यू बैल हा खरोखर मालकचं समाधान म्हणलं पाहिजे. एका पेहरामुळे मालकाने एवढी मोठी खरेदी केली आणि घरचा साथ तयार केला. म्हणजे आता मालकाला पेहऱ्याची गरज नाही, मालकापेक्षा स्वतःहून पेहऱ्या देते आज आम्हाला चिमण्या पाहिजे म्हणून. बघा मित्रांनो, वेळ कुठं ना कुठं बदलत असते. आज दिलदार मान दिलदार राजा म्हणून म्हणजे आज आपल्या इकडे एवढे लांबचे त्यांना एका शब्दावर बैल दिला आणि शब्द दिला होता त्यांनी, मी चिमण्याला हिंद केसरी करून दाखवणार. आणि जी काशीगावच्या मैदानात एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या मित्रांनो तुफानी नंदी होते आणि तुफानी टॉपची नंदी होते, प्रत्येक लढात बघायला भेटले आपल्याला. आणि तिथं चिमण्यानं शंभूने एक नंबर केला. दादा, चिमण्या घेतल्यापासून काय आनंद कसा वाटतो तुम्हाला?
चिमण्या घेतल्यापासनं घ्यायच्या आधी बी खूप मोठा आनंद होता, कारण तो घरातच बैल असल्यासारखा होता, आणि घेतल्यानंतर बी तेवढाच मोठा आनंद आहे. हे तर कोणी म्हणजे मालक म्हणून वागत नाही, हे त्यांना पण समोर विचारू शकता. नवाबभाई स्वतः चिमण्याचे मालक आहेत समोर, त्यांना विचारा कधी मी मालक म्हणून कधी वागवलंय का स्वतःला आजपर्यंत, हे त्यांच्याशी जरा दोन शब्द बोलून विचारा तुम्ही.
दादा, चिमण्या चिमण्याची जेव्हा चिमण्या देणार तुम्ही भरपूर चिल भरपूर चिंता होते, चिमण्याला विकला का नाही विकला. आज तुमच्या त्या मुलीची बाहेर पडत होती, इंस्टाला खूप व्हायरल होती तिथे, पण सगळे दुःख जाणवलं घरच्यांची चिमण्या आज आपण देणार, पण चिमण्या तुमच्याकडे राहिलाय फक्त मालकाला. काय सांगशील?
तर मालक म्हणजे आपल्या घरातलेच आहे ते, चिमण्याचे मालक झाले म्हणजे समजा असं काही बा आमच्या डोक्यात बी नाही बा चिमण्या केली आम्ही काय, असं काही विशेष नाही. सगळ्यांचे मन जिथलचे तिथे, कोणी नाराज झालं नाही, काही नाही काही नाही, बैल घरातच आहे आपले.
पण आज शाकीर पठाण बी म्हणतात की असं नाही की आमच्या घरातच बैल आहे, फक्त नावाला विकलाय तो, हे फक्त हा
असं काहीच नाही का बा आम्ही असं कधीच विचार केला नाही बैला कोणी केले म्हणून.
विकलाय म्हणून आज
हो, असं काहीच डोक्यात बी नाही आमच्या आणि राहणार पण नाही.
राहणार पण नाही.
हो.
असं खरोखर मित्रांनो, असं प्रत्येक बैल मालक, प्रत्येक दिलदार मालक मालक असं प्रत्येकाला भेटलं पाहिजे. ही बैलगाडी क्षेत्र मित्रांनो, आज आहे तर उद्या नऊ उजाडू शकतो, परवा ते उजाडू शकतो, मालक कधी उजाडत येईल त्यांना आज कुणाला माहीत नसतं आपल्या चिमण्या कुठला आहे, राजा कुठला आहे, सम्राट कुठला आहे. मित्रांनो, त्या आपल्या भागात आले आणि त्यांनी अतिशय नाव कमवलं. बघा मित्रांनो, त्यांना कोण त्या बैलाच्या पाठीमागे कोण फिरत बी नव्हतं, तेव्हा वडगाव सम्राट राजाला त्याच्या पाठीमागे कोण नव्हतं, समजा एक दोघं तिघं नंतर बस जेव्हा त्या दिवशी त्यांनी मैदानची गाजवलं, सलग दोन मैदानात तुफानी गर्दी व्हायला लागली. असा काळ प्रत्येकाचा असतो. आज म्हणू शकता आपल्या मालकाला शंभूला पेहरा देत नव्हतं, त्यांनी खरेदी एवढी मोठी केली, पण त्यांनी असं विकल्याला दाखवत नाहीत. आता सगळ्यांना बैलाला अजिबात कोणापाशी जाऊ नको म्हणत नाही किंवा बाहेर देत नाही, असं काय नाही. दिलदार म्हणजे प्रत्येकाला सपोर्ट केला पाहिजे. आमच्या युट्यूबवर असू दे किंवा कुठले प्रेक्षक असू दे, हे प्रेक्षकामुळे बैलगाडी क्षेत्रात खरोखर पब्लिक हा बघण्याचा शौक आहे. दादा, एवढं तुम्ही भागात येतंय, काय अडचण येत असते का हो दादा आपल्या भागात?
नाही, ह्या भागात आपल्याला काही अडचण नाही आहे. हे तर म्हणजे आपला बावीस वर्षाचा नाद आहे, आजचा नाद नाही आहे आपला.
आपल्याकडली मैदान कशी पार पडते ती?
एक नंबर आपल्या भागातले, पुणे भागातले असू द्या खालचे, इकडं तुमचे खटाव भागातले असू द्या, कराड भागातले असू द्या, सांगली भागातले असू द्या, एक नंबर न म्हणजे काय नियोजनात कुठली कमी नसती, एक नंबर नियोजन असतात सगळे.
बघा मित्रांनो, असं प्रत्येक मैदान पडतं म्हणजे असं मैदान एक खेळ आहे. खेळ शेवटी खेळाच असतो तर खेळाच असतो. खेळ आज आहे उद्या पण खेळतात. पण प्रत्येकाला सपोर्ट केला पाहिजे, प्रत्येकाला बैलं दिली पाहिजे. आज शंभू म्हणत होते की आज शंभू थांबला थांबला, पण शंभूनं पुन्हा कमबॅक केला. चांगले चांगले टॉपच्या मैदानात पळाला, टॉपच्या गटात पळाला, टॉपच्या सीमित पळाला, पण मालकासाठी पळाला. मित्रांनो, फक्त माणूस सांगतो कोणी हार मानू नका दादा, बरोबर ना? कोणी हार मानली नाही पाहिजे.
हार मानायची नाही, शेवट शेवटपर्यंत लढत राहायचं. आपली काळजी वर्षाला नक्की असते आणि ती एक दिवस आशीर्वाद देतो का तर देतोच. आणि फक्त नीतिमत्ता साफ पाहिजे या खेळात. दुसऱ्यांच्या बैलाबद्दल चांगली नीतिमत्ता नीतिमत्ता पाहिजे. दुसऱ्यांचं पहिलं चांगलं होते, त्याच्या मागं माझं होते, असं जो देवाला मागतो त्याचं नक्कीच चांगलं होतं.
आता किवळचं मैदान पडलं चोवीस तारखेचं, काय नियोजन असणार दादा?
हो, नियोजन काय दुसरं काही सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. बैल ज्याच्यासाठी घेतलाय त्याच्याच गळ्यात पळणार बैल.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा हीच जोडी आपल्या शंभू आणि चिमण्याची गाडी आपल्या किवळच्या मैदानात शंभर टक्के दिसणार. तिथं बी हलगा मचणार, तिथं तुफानी दडत बघायला ना, का तर मोठं मैदान आणि पावसाचं वातावरण. जेवढं लवकर होईल तेवढं मित्रांनो येण्याचा प्रयत्न करा. आणि खरोखर दादा आपल्या चॅनल दोन शब्द बोलले दादा, मनापासून तुमचा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.